नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता नवरात्र बघा लवकरच चालू होणार आहे, काही दिवसामध्येच. तर आज आपण उपवासाची थाळी तयार करणार आहोत आणि तेच तेच नेहमी नेहमी आपण खातो, पण आपल्याला कसे चव येत नाही. आणि आता 8-9 दिवस उपवास असतो, त्यासोबत ही चटणी, दही आणि जे आपण जे बटाट्याचा चिवडा बनवणार आहोत ना, ते सुद्धा विकत आणण्यापेक्षा जर असं बनवलं ना तर पटकन होतो आणि करायला अगदी सोपा आणि चवीलाही खूप छान लागतो, तोंडाला चव वाढते. तर चला आपण सुरुवात करूया रेसिपीला. इथे बघा 1 ते 1.5 तासमध्ये हा शाबू भिजत ठेवलेला होता. जास्ती भिजत ठेवू शकता, वेळ नसेल तर कमीत कमी 1 तास तरी हा शाबू भिजला जावा इतका. बघा आता हे ते आपण शेंगदाणे भाजून घेऊया. 2 वाटी शेंगदाणे आहेत, आपल्याला पुढे लागणारच आहे, तुम्हाला सांगते. अशा पद्धतीने हे खरपूस असे शेंगदाणे भाजून घ्यायचे, सहज उरलेले दिसतात बघा. हे थोडेसे थंड होऊ द्यायचे आणि जास्ती बारीक वाटायचे नाहीत, अडम असे मोठेसे असे वाटायचे. आता कढीपत्ता, मिरची आणि थोडंसं एक चमचा इतकं होईल इतकं खोबरं घालायचं आहे. आता यामध्ये जे आहेत ना, तुम्हाला जे उपवासाला पदार्थ चालत नाही आहेत ना, ते तुम्ही स्किप करू शकता. कोणी कोणी खातं, कोणी खात नाही, त्यासाठी सांगते. ते जिरे घालायचे, मिरे घालायचे. आता ही मिरे जिरे कोणी कोणी खात नाही, पण आज आता कोणी कोणी टाकतं. कोथिंबीर, अद्रक घालायचं आणि तुम्ही असं सुद्धा कधी तुमच्या तोंडाला चव नाही आली तरी हे पदार्थ तुम्ही बनवून खाऊ शकता. तर इथे 3 बटाटे घेतलेले आहेत, याच्यातला एक बटाटा आपण खिचडीसाठी वापरणार आहोत आणि 2 बटाट्याचा चिवडा बनवणार आहोत. तुम्ही जास्तीचा चिवडासुद्धा ह्याच पद्धतीने बनवून ठेवू शकता. नवरात्रीमध्ये तुम्हाला फार उपयोगी पडतो. पातळ पातळ असे आपण हे खिचडीसाठी बटाटे कट करून घेणार आहोत. बघा अगदी पातळ असे कट केलेले आहेत आणि बटाटे पाण्यातच ठेवायचे आहेत, कारण बटाटे लगेच काळा पडतो आणि चिकट चिकट व्हायला लागतो, त्यामुळे बटाटे स्वच्छ ठेवून पाण्यातच ठेवायचे आहेत. आता हे जे आपण याच्यासाठी बटाटे चिरणार आहोत ना, ते एकदम असे काप करताना पातळ करायचे आहेत. ह्याच्यापेक्षा सुद्धा हे बारीक स्लाइसमध्ये कट करून घ्यायचे, अशा पद्धतीचे करायचे. आणि बघा एकदम पातळ पातळ असे तुम्ही किसणीने सुद्धा करू शकता आणि सुरीने सुद्धा करू शकता, अशा पद्धतीचे. बघा या पद्धतीने लगेच होतात. 2 ते 3 पाण्याने व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचे, कारण हे बटाट्यामध्ये जे हे असतं ना ते निघून गेलं पाहिजे. बस व्यवस्थित धुवायचं आणि असंच याला पाण्यामध्येच ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपण इकडे चटणी बनवून घेऊया. कोथिंबीर, हिरवी मिरची घालायची, कढीपत्ता घालायचं, पुदिनाचे 4 पानं घ्यायची आणि सुकं खोबरं 1 वाटी किंवा थोडीशी पाऊण वाटी असं घ्यायचं. एक लिंबाचा रस पिळायचा ह्याच्यामध्ये.
तर बघा, थोडेसे 2 चमचे चटणी शेंगदाणे घालायचे, साखर घालायची आणि मीठ घालायचं. साखर ऑप्शनल आहे, घालू शकता, नाही घालू शकत. थोडंसं आधी वाटायचं, नंतर आपण ह्याला पाणी <coughs> वाटून घ्यायचं पाणी घालून. आणि इथे जे बटाटे आपण हे घेतले होते ना, ते एका सुती कापडावरती व्यवस्थित त्याचं पाणी पुसून घ्यायचं. म्हणजे आपण हे तळणार आहोत तर पाण्याचा अंश राहायला नको, अशा पद्धतीचे हे आपल्याला करून घ्यायचे आहेत. आता हे आपण तळून घेऊया. तेल अगदी कडकडीत गरम केलेलं पाहिजे, नाहीतर हे मग हे नरम पडतात, जास्ती कुरकुरीत होत त्याचे. तेल कडकडीत गरम करायचं आणि 1 ते 1.5 मिनिट असं व्यवस्थित हा परतवून घ्यायचा. लगेच असा तळला जातो, जास्तीचा वेळ लागत नाही आहे. तुम्ही अशाच पद्धतीने जास्त चिवडा स्टोअर करूनसुद्धा ठेवू शकता 10-15 दिवसासाठी, की व्यवस्थित राहतो. आणि नवरात्रीमध्ये तर खायलाच होतो, 9 दिवस उपवास असतो आपला, कोणी धरतं नाही धरतं पण 9 दिवसचा उपवास असतो. तर तुम्ही असा हा चिवडा बनवून ठेवू शकता. याच पद्धतीने सगळेच आपण हेच करून घेतलेले आहेत. शेंगदाणेसुद्धा घालायचे आहेत. जर तुमच्यामध्ये तर तुम्हाला आवडेल त्या ड्रायफ्रूट्ससुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये तळून घालू शकता. आता इथे मखाने होते म्हणून टाकलेले आहेत, तुमच्याकडे नसतील तर स्किप केले तरी चालतील, असतील तरी टाका. बघू शकता आता इथे काजू घेतलेले आहेत, पण तुमच्याकडे जर नसतील किंवा दुसरे कुठले ड्रायफ्रूट्स असतील तर तुम्ही ते सुद्धा येथे वापरू शकता. याने चव फार छान येते आणि तळल्यामुळे असे राहतात सुद्धा. कढीपत्ता घालायचा आहे, चव छान येते. बघू शकता इथे याच्यामध्ये तिखटपणा आणण्यासाठी मिरचीसुद्धा तुम्ही घालू शकता, अगदी छानशी, किंवा गोडसुद्धा खाऊ शकता. असंच थोडंसं मीठ घालायचं चवीपुरतं, जेणेकरून चवीला छान लागेल. तर मिरची किंवा लाल तिखट हे दोन्हीपैकी तुम्ही एक वापरू शकता किंवा दोन्हीही थोडे थोडे वापरू शकता. बघा, कुरकुरीत आणि मस्त असला आपला झटपट असा हा चिवडा तयार झालेला आहे. आता आपण खिचडी बनवायला घेऊया. म्हणजे शेंगदाण्याचं कूट करून घेतलं होतं ना, ते इथे 3 ते 4 चमचे तेल घेतलेलं आहे, जिरे टाकलेले आहेत. पहिल्यांदाच आपल्याला बटाटे फ्राय करून घ्यायचे आहेत. बटाटा मऊ असतो, पटकन फ्राय होतो. आता याच्यामध्ये अख्खे शेंगदाणेसुद्धा घालायचे आहेत. तुम्ही स्किपसुद्धा करू शकता, कूट घालायचं असेल तर कुठेसुद्धा घालू शकता, पण या पद्धतीने जर केलं ना तर खूप छान होतं. तेच आपण वाटण केलं होतं ना, तेच वाटण आपण घातलेलं आहे. बघा, या पद्धतीने एकदा खिचडी नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आता इथे लाल तिखट घातलेलं आहे, मिरचीसुद्धा तुम्ही घालू शकता.
पण इथे लाल तिखट छान एकदा ट्राय करून बघा, कलरसुद्धा छान दिसतो आणि चवीलासुद्धा छानच लागते खिचडी. तर काही कूट घालायचं आहे जे आपण केलं होतं. बघा व्यवस्थित परतून भाजवून घ्यायचं. मग याच्यामध्ये आपल्याला भिजवलेला साबुदाणा घालायचा आहे, व्यवस्थित घालायचा. 2 ते 3 मिनटं मीडियम आचेवरती व्यवस्थित साबुदाणा भाजून घ्यायचा, व्यवस्थित झाकण ठेवून वगैरे, आणि मध्ये मध्ये सतत हलवत राहायचं, नाहीतर काय होतं खालून लागला जातो आणि चवीला अगदी बेचव असा होतो. बघा कोथिंबीर घालायची आहे. आता याच्यामध्ये आहेत ना जे पदार्थ तुम्हाला उपवासाला चालत नसतील ना ते तुम्ही पदार्थ स्किप करून घेऊ शकता, किंवा कोणी कोणी जिरे वगैरे घालतं, कोणी जिरे वगैरे खात नाही आहे तर सात दाणे वगैरे असतं घालतात. अशा पद्धतीची बघा ही आपली थाळी तयार आहे. तर इथे पहिल्यांदा आपण सर्व करून घेऊया चटणी. दही घेऊ शकता तुम्ही, फ्रेश दही, घरचं दही असतं. चिवडा तयार करून घेतला होता तो, आणि सगळ्यात महत्त्वाची खिचडी आहे आपली. बघा अशा पद्धतीची जर थाळी करतो ना तेव्हा खूप म्हणजे खूप छान होते आणि चवीलाही इतकीच भन्नाट लागते. असं आपल्याला वाटणार नाही की आपण उपवास धरला आहे. छान अशी आपली आणि पटकन अशी होणारी थाळी आहे, जास्त वेळही लागत नाही. आणि बघू शकता ही चटणी तर किती चवीला अप्रतिम लागते आणि ही चटणीबरोबर तुम्ही सर्व करू शकता, दह्याबरोबर छान लागते. चिवडासुद्धा तुम्ही असाच खाऊ शकता, स्टोअर करून ठेवू शकता. बघा आता फक्त याच्यामध्ये जे पदार्थ तुम्हाला खायचे नाही आहेत, म्हणजे की उपवासाला तुम्ही खात नाही आहेत ते पदार्थ तुम्ही, आणि जे खातात त्यांच्यासाठी आहेच आहे. चला भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. बाय.